Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अधर्मी लोकांसाठी तुकोबाराय उपदेश करतात. धर्म तो न कळे काय झाकेले डोळे. अरे काय तुम्ही डोळे झाकले? पुण्य काय पाप काय तुम्हाला कळू शकत नाही, धर्म तुम्हाला कळत नाही. आणि अशा व्यक्तीला तुकोबारायांच्या व्यक्तीसोबत जी खाऊ ती खाऊ लागली, जी पिऊ ती पिऊ लागली. अशा माणसासाठी सुंदर अशा ठिकाणी उपदेश करतात. धर्म तो न कळे काय झाकेले डोळे. ऐका, धर्माविषयी तुकोबाराय बोलतायत. तुकोबारायचं भाष्य या ठिकाणी, तुकोबारायचं चिंतन आपण या ठिकाणी या विषयावर आपण सांगू. धर्म तुकोबाराय शिकवला, माझ्याकडे लक्ष द्या. धर्म धर्म तुकोबारायांनी शिकवला, धर्म छत्रपती शिवरायांनी शिकवला, धर्म धर्मराजांनी शिकवला, धर्म संभाजीराजांनी शिकवला, धर्म या ठिकाणी अनेक साधू संतांनी शिकवला.
संभाजीराजे आल्या.
जसे या ठिकाणी साधू संतांनी धर्म शिकवला का, तसे या ठिकाणी वीर माऊली छत्रपती शिवराय आणि शंभूराजे यांनी देखील धर्म शिकवला. मला कसा शिकवला ऐका. ज्यावेळेस या आपल्या महाराष्ट्रामध्ये सुलतानी सत्ता राबत होती आणि सुलतानी सत्ता राबत असताना त्यावेळेस एक असा अलौकिक दिव्य पुरुष या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला. त्या कोणत्या किल्ल्यावर आला? तो म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर. अशा ठिकाणी वीर महापुरुष, अशा ठिकाणी साक्षात भोलेबाबांचा अवतार असे छत्रपती शिवराय शिवनेरी किल्ल्यावर या ठिकाणी जन्माला आले. मला शिवनेरी किल्ल्यावर. आणि म्हणून म्हणतायत ना, एकच राजा इथे जन्मला. टाळी वाजवा, टाळी वाजवा. राजांचं आगमन झाले ते ऐका, टाळी वाजवा.
अरे हात माग.
हो, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
मागे दिसत नाही ना.
माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावरी. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावरी.
मनोज जरांगे पाटलांची
टाळी बोला. माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावरी.
हायकोर्टामध्ये आज
ओ सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांनी
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
आता आपण मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला छत्रपती संभाजी राजे हे स्वतः मुंबईच्या आझाद मैदानामध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. जात पातीना धर्म मानिला जगला माणूसी बरी.
प्राणपणाने जगले मावळे भरोसा त्या राजावरी, प्राणपणाने जगले मावळे भरोसा त्या राजावरी. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. मराठा हे मराठा, माझ्या देवाचं नाव गाजते गडकिल्ल्यावर. देवाचं नाव गाजते गडकिल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की.
आधी ठाण्याला गेला आधी.
कृपया खाली निवांत बसून घ्या. आदरणीय छत्रपती संभाजीराजे आलेले आहेत म्हणून आपण पाच मिनिट थांबलेलो आहोत. बसून घ्या.
हो करोळे ते बूम बघा, बूम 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 करोळे ते बूम बघा, बूम तुमचा तो. काय तुम्ही हे राहू दे ना, आपला आहे नाही आपला वर
शांत बसा, कलमा करू नका.
माझ्या आला.
सर्वजण शांत बसा.
मोबाईल घे ना भाऊ थोडा खाली.
सर्वांना विनंती, खाली बसून घ्या.
राजे इथेच बोला ना. साहेब इथेच बोला ना सगळे.
सर्व मराठा मावळ्यांना विनंती, खाली बसून घ्या. आता छत्रपती संभाजीराजांचं आगमन झालेलं आहे.
विठाला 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 पुंडलिक वरदे हरिहर श्री ज्ञानदेव तुकाराम छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की. ऐका, राजांनी दहा पाच मिनिटामध्ये भेट दिलेली आहे, तरी सर्वांनी कर्मात आहेत. आपला जो विषय चालू होता तुकोबाच्या कीर्तनाच्या माध्यमातून तुकोबाराय मला धर्म तोलत कळे काय झाकीने दोन अधर्मी लोकांना उपदेश तुकोबाराय करतायत. जसे अधर्मी लोकांना त्यावेळेस तुकोबाराय उपदेश करायचे का, तसं अधर्मी लोकांना आपले संघर्ष होते मनोज जरांगे पाटील या ठिकाणी उपदेश करतायत. काय उपदेश करताय ऐका सरकार मायबाप, माझ्यासाठी माझं हित व्हावं ह्याच्यासाठी मला काही नकोय, फक्त माझ्यासाठी माझ्या फक्त या ठिकाणी मराठा बांधवांसाठी, फक्त आमच्या मराठ्यांच्या झोळीमध्ये आरक्षण झालं अशी मागणी या ठिकाणी आता संघर्ष दादांची आहे.
एक मिनिट एक मिनिट एक माऊली माऊली थोडी जागा द्या, थोडीशी जागा.
कुठलाही स्वार्थ नाही. जसं तुकोबाराय म्हणतात, संसाराच्या नावे घालवला शून्य बाळका पुण्य खर्च केला काढून संसार बैसलो अंगणी. या नाही तुकोबाराय आपल्या साहित्यवाणी नाव या ठिकाणी जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये विभूती एकच प्रकारे तुमच्या आमच्या कल्याणासाठी तुकोबारायांनी
माईक थोडं खाली घ्या.
माझे माझे पंजोबा
रात्रंदिवस तुम्हाला उपदेश केला, संघर्ष केला. तसाच संघर्ष संघर्ष जरांगे पाटील करतायत.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज,
महाराज कोण होते जरांगे पाटील? कोण होते?
मा- माझे माझे पंजोबा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी पहिलं आरक्षण
कोण होते महाराज? आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा संघर्ष किती आहे ऐका. पाटला विषय बोलायचं म्हटलं महाराष्ट्राचा विकास जर गायची म्हटलं तर ऐकत नाही माझ्या आवाजातून.
एकोणीसशे दोन ला बहुजन समाजाला दिलं होतं. त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश होता आणि म्हणून दोन हजार सात पासून सुद्धा माझा वीस वर्ष या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून माझा सुद्धा लढा आहे आणि त्याचाच एक मावळा हे मनोज जरांगे पाटील आहेत.
रात्री तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून अगदी माझा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वाजतोय मला दोन तीन दिवसामध्ये. हे माझं मोठेपण नाही. दादांची सेवा माझ्या जीवनामध्ये घडली, तलाठी आंदोलनामध्ये घडली, तरीही घडली. आणि इथं दादांची सेवा घडल्यामुळं माझ्या हाती महापुरुष आले सज्जनाचे आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये माझा आवाज गाजत आहे.
माझी एवढंच म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलेला आहे, जे एक मागण्या त्यांनी सरकारच्या पुढे ठेवलेल्या आहेत.
एकच गीत या ठिकाणी वाजत आहे, ते म्हणजे कोणतं? असे आले किती
सरकारने सुद्धा लवकर दोघांनी एकत्र येऊन त्याच्यावर मार्ग काढावा अशी माझी सरकारला विनंती आहे.
आले गेले किती शंभर, असे आले किती, असे गेले किती, आले गेले किती शंभर.
पण अशा परिस्थितीमध्ये सरकार तोडगा काढत नाहीये. भविष्यामध्ये या आंदोलनात सरकारने तोडगा काढावा.
तुम्हाला ऐकावं असं वाटतंय का? सर्वांनी वयात करा, वयात करा सर्वांनी.
मनोज जरांगे पाटील काय मागण्या आहेत, काय त्यांना बसवता येतात, त्या युद्ध पातळीवर निर्णय घ्यावा.
असे आले किती, असे गेले किती, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार
पण मुंबईची पण आंदोलन असेल, मुंबईची
असे आले किती, आले गेले किती, आले गेले किती शंभर. असे आले किती, असे गेले किती, आले गेले किती शंभर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे हाय तलवारीची धार जरांगे पाटील, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. रात्रंदिवस धगधगता लागलो पळशी पोटी, नाबायका पोरांचा विचार केला त्याने समाजासाठी. टाळी वाजवा, टाळी वाजवा. मग हटला नाही, हटला नाही, मग हटला नाही, हटला नाही. आमचा नेता लय खंबीर, आमचा नेता लय खंबीर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. टाळी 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 वाजवा, टाळी. हा टाळी, एक ताळ झाला पाहिजे टाळी. आगे अख्ख्या मुंबईमध्ये आवाज घुमला पाहिजे आमच्या बाईचा. वा वा वा, धन्यवाद. वा वा वा. बघा ते मुस्लिम मावळा हातामध्ये छत्रपती शिवरायांची पताका घेऊन, ध्वज घेऊन अवघ्या ठिकाणी आनंद घेत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.